गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा या सकाळ प्रसन्न सकाळी भाषेमधील एक सोपा घटक आहे, फक्त ज्याला विस्तृत सराव लागतो असा घटक पाहणार आहोत. म्हणजे ज्याचं वाचन तुम्ही वारंवार केलं तर ते शब्द तुमच्या लक्षात राहतात, यातून तुमची शब्द संपत्ती विकसित होईल असा घटक आहे. विरुद्धार्थी शब्द हा घटक आहे. यावरती हमखास दोन प्रश्न असतात. एखादा प्रश्न उतार्यामध्ये विचारला जातो आणि खाली स्वतंत्र कार्यात्मक व्याकरणामध्ये एक किंवा दोन प्रश्न असतात. म्हणजे हा जर आला तर तुम्हाला 3 प्रश्न गुणिले 2 याचा अर्थ 6 गुणांसाठी हा प्रश्न येऊ शकतो. प्रश्नांपेक्षा यात महत्वाची बाब अशी आहे की तुम्ही हा घटक छान तयार करा, खालपासून सगळ्याच परीक्षांसाठी उपयुक्त. ठीक आहे, आज आपण या घटकाचा भाग दुसरा पाहत आहोत. भाषेमधील आपला हा भाग दुसरा आहे विरुद्धार्थी शब्दाचा. पहिला भाग आपण 4.2 मध्ये तयार केला होता. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. आपल्या मराठी भाषेत विरुद्धार्थी शब्द हा खूप कॉमन आहे. सलग बोलताना कोणी सहजगत्या विरुद्धार्थी शब्दाचा वापर करतो. ठीक आहे, रात्रंदिवस मी खूप काम करतो, कमी अधिक किंवा हे काही सोपं नाही, सोपं आहे नाही, कठीण आहे, असं बऱ्याच वेळी. मग अशा वेळी काय होतं बघा, काही शब्द असे आहेत, <clears throat> आधीच्या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण कॉमन शब्द बघितले होते, आता मात्र आपण उपसर्ग लावून तयार होणारे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. उपसर्ग बघा, उपसर्ग हा शब्दाच्या आधी लावला जातो. तुमच्या समोर उदाहरणं आहेत बघा, उपसर्ग लावून विरुद्धार्थी शब्द तयार होतात, तर त्या उपसर्गांमध्ये अ, अन, अव, अप, ना, नी, नी, नीर, दु, दुःख, गैर, गैरहजर, अ, असभ्य, ठीक आहे, अवनती, त्याच्यानंतर अपशब्द, नाराज, नामंजूर असे शब्द लावून तयार होतात. नंतर बे, बेशिस्त, बेमुरवत, बेमालूम, बिनकामाचा, बिनबुडाचा असे बिन लागून होतात. परगावी, <clears throat> ठीक आहे, विसंवाद, विरुद्ध, सुफल, त्याच्यानंतर सुकर, सुकुमार, कुमार्ग, कुमती असे शब्द, असे विविध प्रकारचे विरुद्धार्थी शब्द तयार होतात. या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण 10 शब्द अ लावलेले आहेत, ते तुमच्या समोर मी बोर्डवर लिहिलेले आहेत बघा. अ या उपसर्गापासून तयार होणारे शब्द आपण बघत आहोत. अ पासून पहिला शब्द आहे, तुम्ही झूम करूनही वाचू शकता, पहिला शब्द आहे सत्य असत्य. सत्य म्हणजे काय? खरे बोलणे. बघा याचा अर्थही तुम्हाला समजायला हवा, कारण उतार्यामध्ये या शब्दांचे अर्थ वापरलेले असतात. येतंय लक्षात? उतार्यामध्ये याचे अर्थ वापरले असतात. सत्य असत्य, सफल असफल. सफल असफल म्हणजे मी कष्ट केल्यानंतर मी नक्कीच सफल होईल. हा अर्थ वाक्याचा बघा कसा आहे, मी कष्ट केल्यानंतर मी सफल होईल. आणि हेच जर नकारात्मकरित्या वापरायचं असेल तर मी कष्ट केल्यानंतर मी असफल होणार नाही. दिसायला नकारात्मक दिसतं पण ते होकारात्मकच आहे. बघा दोन सांगतोय, मी कष्ट केल्यानंतर, मी कष्ट केल्याने सफल होईल, सफल होईल. ठीक आहे, वाक्य बघा यामध्ये शब्द वापरलेला आहे आणि अशाच प्रकारचा प्रश्न दिला जातो. दुसरा प्रश्न, मी कष्ट केल्याने असफल होणार नाही, असफल होणार नाही. अशा प्रकारे वाक्य दिले जातात ज्याच्यामध्ये सफल सफल आहे त्याच्या उलट शब्द वापरून नकारात्मक होणाऱ्या रीतीने सुद्धा तयार करता येईल. याला होकारात्मकरित्या बघितलं तर हे वाक्य दिसायला जरी नकारात्मक दिसलं नाही तरी याचा अर्थ मात्र सकारात्मक होतो. विरुद्धार्थी शब्द कसा वापरायचा हे समजून घ्यायला हवं. <clears throat> पुढचं बघू, सभ्य असभ्य. सभ्य असभ्य म्हणजे वागताना मनुष्य सभ्य वागतो, शिकलेला मनुष्य सभ्य वागतो असं म्हणू शकतो आपण. त्याच्या उलट असभ्य. समंजस असमंजस. समंजस म्हणजे काय? ज्याच्याकडे समजदारपणा आहे, जो निष्कारण वाद करत नाही, तो कुणाशी वादविवादात जात नाही. असमंजस जो सातत्याने वाद घालतो, जो समजून घेत नाही असा. त्यानंतर समर्थ असमर्थ. समर्थ म्हणजे सक्षम असणे, बरोबर आहे. त्याच्या उलट असमर्थ, ज्याच्याकडनं ते काम होणार नाही असा असक्षम. ठीक आहे. समाधान, समाधान असमाधान. मी माझ्या कामामुळे समाधानी आहे, परंतु मलाच यश मिळत नसल्यामुळे मी असमाधानी आहे. कामाप्रती मी समाधानी आहे, परंतु पाहिजे इतकं यश न मिळाले असमाधानी आहे. म्हणजे दोनही प्रकारे वाक्यात वापरता येतो. <clears throat> त्यानंतर समान असमान. समान म्हणजे काय? ती माकडाची गोष्ट माहिती का? दोन मांजरांना लोण्याचा गोळा भेटतो आणि काय होतं, त्यांच्यामध्ये वाटप व्यवस्थित करता येत नाही. मग काय होतं, त्यांच्यात वाद होतात. मग माकड तिथे येतो आणि सांगतो की मी तुम्हाला समान वाटे करून देतो. मग वाटा करताना इकडचा वाटा दोन गोळे करून त्याला तराजूत ठेवतो, पण इकडचा गोळा थोडा जास्त होतो. <coughs> मग त्यातला <coughs> थोडा भाग काढून स्वतः खातो.
पुन्हा इकडचा गोळा जास्त होतो, मग इकडचा असमान होतो. एका वेळी समान झाला तर दुसऱ्या वेळी असमान, म्हणजे समान न झाल्यामुळे असमान भाग होत असल्याने तो काय करतो, त्यातला काढून काढून स्वतः सगळं खाऊन टाकतो. म्हणजे दोघांचे भांडण, दुसऱ्याचा तिसऱ्याचा लाभ झाला अशा याच्यात. ठीक आहे, समान आणि असमाधान. पुढे सहकार असहकार. बघा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सहकाराची खूप मोठी परंपरा आहे. सहकार म्हणजे काय, सामूहिकरित्या लोक एकत्र येतात, त्यांच्याकडून थोडं थोडं भांडवल जमा करतात आणि त्यातून कारखाने उभे करतात. महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोणी या गावी स्थापन करण्यात आला होता. ठीक आहे, मग तो सहकारातूनच झाला होता, सर्व व्यक्तीतून. सहकाराशिवाय उद्धार नाही असंही एक ब्रीदवाक्य पण आहे. ठीक आहे, सहकार असहकार. आता असहकार, असहकार म्हणजे काय, सरकारला मदत न करणे या अर्थाने इतिहासात हा शब्द वापरला गेला. <clears throat> Mahatma गांधींनी 1942 साली असहकार आंदोलन चालू केलं. सरकारने कुठलाही मुद्दा काढला, कुठलाही नियम काढला की तो पाळायचा नाही, असहकार करायचा. ठीक आहे, म्हणजे सहकारच्या उलट अर्थाने वापरला जाणारा असहकार. सूर असुर. आता इथं बघा हा वेगळा आहे. सूर म्हणजे इथं असुर म्हणजे राक्षस आणि सूर म्हणजे देव अशा अर्थाने याचा वापर केला जातो. तसं गाणं जर म्हटलं तर सूर म्हणजे गाणे. पुढे स्पष्ट अस्पष्ट, स्पष्ट अस्पष्ट. तुम्ही तुमचे उच्चार स्पष्ट ठेवावेत. अस्पष्ट उच्चार यामुळे आपण आपला संदेश दुसऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. ठीक आहे, मी जर स्पष्ट बोललो नाही, गोंधळून बोललो तर तुम्हाला कळेल का? तशा अर्थाने हा शब्द वापरला तो स्पष्ट अस्पष्ट. बघा आपण 10 अ हा उपसर्ग लावलेले शब्द बघितले. किती बघितले? 10. आता आपण पुढचे आणखी काही पुढचे विरुद्धार्थी शब्द बघू. ओके, चला. तर पुढचे 10 शब्द आपण आता आपल्या समोर लिहिलेले आहेत. बघा, ना या शब्दापासूनचे उपसर्ग लावलेले आहेत. ना उपसर्ग आपण काय बघत आहोत विरुद्धार्थी शब्दांमध्ये? आधी आपण बघितलं अ उपसर्ग लावून तयार झालेले शब्द. ठीक आहे, ते आपण 10 समजावून घेतले. आता आपण ना लावून उपसर्ग होणारे विरुद्धार्थी शब्द बघू, जे कॉमनली सहज ओळखायला येतात, म्हणजे अगदी सहजपणे आपण त्यांना ओळखू शकतो आणि ते लवकर सापडतात ते. ठीक आहे, पहिला शब्द आहे बघा बाद नाबाद, बाद नाबाद, पास नापास, पास नापास, मर्द नामर्द. आता पास नापास याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, बाद आणि नाबाद याचा अर्थ काय होईल? तर बाद हा शब्द क्रिकेटमध्ये वापरला जातो.
क्रिकेटमध्ये किंवा खेळामध्ये, कुठल्याही खेळामध्ये, कबड्डीमध्ये जरी खेळाडू बाद झाला म्हणजे त्याला स्पर्श झाला तर तो बाद झाला, त्याला मैदानाच्या बाहेर जावं लागतं. त्याच्या उलट नाबाद झाला म्हणजे तो बाद नाही, तो खेळू शकतो. ठीक आहे. त्यानंतर पास नापास हे तर शाळेच्या अनुषंगाने सगळ्यांनाच माहिती आहे. ओके. पुढे मर्द नामर्द. मर्द म्हणजे जो धाडसी आहे, जो भित्रा नाही, जो येणाऱ्या संकटांना ठामपणे समोर जाऊ शकतो असा. आणि नामर्द म्हणजे जो भित्रा आहे, संकट आले की जो लपून बसतो असा. ठीक आहे. ओके. राजी नाराजी. एखाद्या गोष्टीला तुम्ही तुमचा होकार देणे, संमती दर्शविणे म्हणजे तुम्ही राजी आहात त्या गोष्टीला. मराठी भाषेमधला शब्द आहे, ग्रामीण भागामध्ये हा सर्रास वापरला जातो. त्याच्या उलट नाराजी म्हणजेच बघा, कुठल्याही पक्षामध्ये, सरकारमध्ये, संघटनेमध्ये किंवा वर्गामध्ये सुद्धा अशा बाबी होतात की काही गोष्टीला काही लोक राजी असतात, काही नाराज असतात, ते राजी नसतात, नाखुश असतात, ते आपली नापसंती दाखवतात आणि त्याला ते नकार देतात. तशातला हा भाग आहे नाराजी. त्यानंतर लायक नालायक. आता लायक म्हणजे काय? लायक हा शब्द पात्रता या अर्थाने वापरला जातो. पात्रता, एखादी व्यक्ती एखाद्या चांगल्या कामाला पात्र आहे किंवा एखाद्या पदावर बसायला पात्र आहे की ती अपात्र आहे. म्हणजे इथं याच्यातूनच आणखी एक शब्द निघतो बघा, पात्रतेच्या उलट अपात्र. ठीक आहे, अपात्र हा शब्दही त्याच्या उलट निघतो, पात्रच्या उलट अपात्र. ओके. लायकच्या उलट काय येतंय? नालायक. म्हणजे एखाद्या कामाला तो जर पात्र नसेल किंवा त्याने काही घोडचूक केलेली असेल तर त्याला म्हणतात हा या कामासाठी नालायक आहे, याला इथे ठेवू नका, याला काढून द्या. बरोबर. म्हणजे अशी एक जुनी गोष्ट पण आहे बघा की माकडाने वेड्याची संगत करू नये असं आहे. राजाने काय केलं, माकड पाळलं, ते खूप माकड उड्या मारायचं, त्याच्यामुळे राजाला आनंद व्हायचा, परंतु मूर्खाची संगत करू नये अशी म्हण आहे. तर त्याच्यामध्ये काय होतं, राजा झोपलेला असताना राजाच्या नाकावरती माशी बसते आणि मग तो माकड काय करतो, तुम्ही गोष्ट ऐकलेली असेल, तो तलवार काढतो आणि माशी हाकलण्याचा प्रयत्न करतो, जात नाही, शेवटी तो तलवारीचा वार करतो, त्यावेळी राजाचं नाक कापलं जातं. म्हणजेच नालायक व्यक्तीला जवळ ठेवल्याचा परिणाम असा झाला, माकडाने काय केलं, राजाचा घात केला. समजलं, तो लायक नव्हता. म्हणजे शहाण्याची संगत करावी, मूर्खाची करू नये अशा अर्थाने. ठीक आहे. पसंत नापसंत, एखादी गोष्ट, एखादं काम करणे तुम्हाला पसंत असतं, त्या उलट तेच काम करणे दुसऱ्याला नापसंत असू शकतं. ठीक आहे. म्हणजे ना हा उपसर्ग लागून झालेला शब्द, नालायक, ना नाराजी, नामर्द, नापास आणि नाबाद. पुढे खुश नाखुश. मी हे काम करताना सदैव खुश असतो. आता मला शिकवण्याची आवड आहे, शिकवताना मी सदैव खुश असतो. त्या उलट एखाद्याला जर शिकवण्याची आवड नसेल तर काय असेल, त्याला शिकवताना कंटाळा येऊ शकतो, म्हणजे तो नाखुश असू शकतो. तुम्हाला चित्र काढायची आवड असेल आणि त्या उलट तुम्हाला एखाद्याला काही अवघड काम सांगितलं तर ते आवडत नसेल तर तुम्ही नाखुश असाल. ठीक आहे.
कबूल ना कबूल. कबूल नसणे, कबूल म्हणजे काय? संमती दर्शवणे, त्या उलट ना कबूल असहमती दर्शवणे. <clears throat> पुढचा शब्द आपण पाहत आहोत कबूल ना कबूल. कबूल असणे म्हणजे सुद्धा, कबूल म्हणजे काय? संमती दर्शवणे, संमती दर्शविणे. ठीक आहे. मग अशा अर्थाने तुम्हाला शब्द विचारले जातील की कबूल या शब्दाचा काय अर्थ होतो? संमती. मग त्या उलट काय आहे? संमती दर्शविणे या उलटच्या शब्दाचा अर्थ काय? अशा वेळी तुम्हाला कबूलच्या उलटचा नाकबूल हा शब्द माहीत असायला हवा, कारण तुम्हाला तिथं हा कबूल शब्द देणार नाहीत. संमती दर्शवणे या उलटचा शब्द कोणता असं विचारलं जाईल. आले लक्षात? कबूलच्या उलट ना कबूल. पुढचं इलाज ना इलाज. बघा आता आपण हे बघून घेऊ, इलाज ना इलाज. यामध्ये जर असं विचारलं की डॉक्टरांनी दुर्दैवी प्रसंगाच्या वेळी एखाद्या व्यक्तीचा पाय कापला तर त्यावेळी तो त्यांचा नाईलाज होता. ठीक आहे, नाईलाज. मग याच्या विरुद्धार्थी, याला अंडरलाईन करून याच्या विरुद्धार्थी शब्द काय? इलाज. आलं लक्षात? इलाज. ठीक आहे. मग त्यानंतर आणखी काय म्हणता येईल? पुढचा जो शब्द आहे तो याच्यावरती रफार वापरता येणार नाही आपल्याला. इलाज ना इलाज. ओके, इलाज ना इलाज. त्यानंतरचा पुढचा शब्द आहे आवड नावड. आवड नावड. आता हा सर्वांनाच, ठीक आहे, सर्वांनाच परिचित असलेला शब्द आहे. आवड नावड हा शब्द सर्वांनाच परिचित आहे. आपल्याला एखादी गोष्ट करायला आवडते याचा अर्थ ती दुसऱ्याला आवडेलच असं नाही. मग त्या अर्थाने आवडच्या उलट होतो नावड. ठीक आहे. बघा आपण 20 शब्द या आजच्या घटकातून समजावून घेतले, अर्थासहित समजावून घेतले, त्यामुळे थोडा कालावधी लागतो. पण या अर्थांचा उपयोग उतार्यांमध्ये तुम्हाला उतारा दिलेला असतो, त्यावरील प्रश्न असतात, त्यामध्ये एखाद्या शब्दाला अंडरलाईन केलेलं असतं अधोरेखित. आता इथं नाईलाजला केलं आणि त्याच्या उलट शब्द विचारला त्यावेळी होतो. म्हणून विरुद्धार्थी शब्द करताना, समजून घेताना त्यांचे अर्थ समजावून घेत चला. शब्द जसेच्या तसे पाठ करू नका, कारण शब्दसंग्रह त्याने वाढणार नाही, पाठांतर वाढेल. आपल्याला मूळ शब्दसंग्रहाचा अर्थ समजून घ्यायचा आहे आणि त्यांचा उपयोग करून बघायचा आहे. उपयोग करून बघितल्यानंतर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. ठीक आहे, चला आता हा घटक तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा. आता थांबतोय. पुढच्या याच्यामध्ये आपण साधारण याच भागाचे विरुद्धार्थी शब्द या घटकाचे 5 ते 6 भाग करणार आहोत, ज्यामध्ये तुमचे किमान 200 ते 250 शब्द होतील असा आपला प्रयत्न राहील. ठीक आहे, आता थांबतोय. Good day, bye.